चला आज आपण बनवूया चवळीची झटपट अशी उसळ. त्यासाठी मी इथे ना अर्धे कप उसळ घेतली होती, रात्रभर भिजत ठेवली. त्यानंतर बघा कुकरमध्ये ना याला दोन शिट्ट्या देऊन घेतल्यात. उसळ छान अशी शिजली. आता मी सुकी बनवते म्हणून मी पहिली शिजवून घेतली. तर चला आपण इकडे कढईमध्ये टाकले दोन चम्मच तेल, एक कांदा टाकला. आता कांदा आपल्याला थोडासा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. इथे व्हिडिओ माझा बंद पडला होता. थोडासा कढीपत्ता. झटपट अशी बनणारी उसळ आहे. कांदा थोडासा गुलाबी झाला, एक टमाटर टाकूया. टमाटर पण आपल्याला दोन तीन मिनटं तेलात छान परतून घ्यायचे. टमाटर बघा छान तेलामध्ये परतला. आता याच्यात टाकूया एक चम्मच हळद, एक चम्मच इथे मी घाटी मसाला वापरला आहे, एक चम्मच एवढे टाकायचे लाल मिरची पावडर. आणि मसाले एक दोन मिनिट आपल्याला छान तेलात परतून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. कोथिंबीर पण एक दोन मिनटं छान तेलात परतून घ्या. मला तेलात टाकली ना तर भाजीला अजून छान टेस्ट येते. आता आपण शिजून घेतलेली उसळ टाकायची आपली चवळी. चवळी आपली छान शिजली, त्यामुळे त्याला अजिबात शिजवायची गरज नाही. फक्त पाच मिनटं मसाल्यात मिक्स करून घ्यायची आपल्याला. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. इथे मी शेंगदाणा आणि लसूणचं कूट बनवून ठेवलेलं आहे. शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत, तर आपण ते कूट टाकूया. एक ते दोन चम्मच एवढेच टाकायचं, जास्त नाही टाकलं. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर पाच मिनटं फक्त याला झाकून ठेवूया आपण, जास्त वेळ नाही ठेवायचं. हे बघा पाच मिनटं झाले, स्लो गॅसवर ठेवलं होतं एकदम, आणि आपली झटपट अशी चवळीची उसळ तयार झाली. एक वेळा मिक्स करून घेऊया. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. याच्यात टाकूया आपण भरपूर अशी कोथिंबीर. हे पहा झटपट अशी आपली चवळीची उसळ तयार झाली टिफिनसाठी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.